स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक जूनपासून वर्ल्ड कपला सुरुवात होणार आहे. T twenty world cup West Indies आणि अमेरिका या दोन्ही देशामध्ये खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे ऑस्ट्रेलियाचे स्क्वॉड वर्ल्ड कपसाठी कसे असणार आहे, कोणकोणते पंधरा प्लेयर्स त्यांच्याकडून खेळणार आहेत. तर कॅप्टन मिचेल मार्श असणार आहे. तर ऑस्ट्रेलियाकडून David Warner, Travis Head, Tim David हे बॅट्समन आहेत. तर मॅथ्यू वेड आणि जॉश इंग्लिस त्यांचे विकेटकीपर आहेत. Mitchell Marsh, Glenn Maxwell, Cameron Green, Marcus Stoinis आणि पॅट कमिन्स हे त्यांचे ऑलराऊंडर असणार आहेत. तर Adam Zampa, Ashton Agar, Mitchell Starc, Nathan Ellis आणि जोश हॅझलवूड हे त्यांचे बॉलर्स असणार आहेत ऑस्ट्रेलिया टीमकडून. तर ऑस्ट्रेलिया टीमची playing eleven कशी असणार आहे? ऑस्ट्रेलियाकडून डेव्हिड वॉर्नर आणि ट्रॅव्हिस हेड सलामीला येणार आहेत. एक बाद झाल्यानंतर मिचेल मार्श, चार नंबरला जोश इंग्लिस, पाच नंबरला ग्लेन मॅक्सवेल, सहा नंबरला कॅमरन ग्रीन, सात नंबरला मार्कस स्टॉयनिस, आठ नंबरला पॅट कमिन्स, नऊ नंबरला ॲडम झॅम्पा, दहा नंबरला मिचेल स्टार्क आणि अकरा नंबरला जोश हॅझलवूड अशी असणार आहे ऑस्ट्रेलियाची playing eleven. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलियाची टीम मजबूत आहे. आपल्याला ऑस्ट्रेलिया कोठे फिनिश करेल वर्ल्ड कपमध्ये असे वाटते? ऑस्ट्रेलिया यावर्षी कप जिंकेल का? ऑस्ट्रेलियाच्या नावावर सर्वात जास्त कप आहेत. तर यावर्षी ऑस्ट्रेलिया जिंकेल का? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.